Hello friends, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदरशी समय रांगोळी करणार आहे. खूप सुंदर रंगीबेरंगी अशी समय रांगोळी आहे. मी दोन रंगाची फुलं केली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही सगळ्या लेफ्टओव्हर यार्न वापरूनही त्याचा सुंदरसा उपयोग करू शकता. असा लेफ्टओव्हर यार्नचा वेगवेगळ्या रंगाने फुलं करून. याची जर आतली तुम्ही डायमीटर बघितली तर ती जवळपास 4, 3.75 ते 4 इंच आहे आणि बाहेरची बघितली तर ती 12 इंच आहे जवळपास. तर 12 आणि 4 अशी आहे. मोठी छान झाली आहे समय रांगोळी आपली आणि वजन याचं फक्त 56 ग्रॅम आहे. आता त्यात ह्या रंगीत फुलांसाठी जास्त लागली आहे लोकर, 45 ग्रॅम जवळपास हे दोन रंग मिळून लागली आहे. उरलेली फक्त ही पिवळी लोकर आहे, कारण की आपले हे फुलं पफचे आहेत आणि पफच्या याला जास्त लोकर लागते. मला वाटतं चला खूपच घाई झाली असेल तुम्हाला ही समय रांगोळी करायची. आणि नेहमीप्रमाणे जसं मी तुम्हाला नेहमीच सांगत आली आहे की कोणत्याही समय रांगोळीसारखी तुम्ही Doily तर नक्कीच करू शकता. तर जसं मी इथे 60 चेनपासून सुरुवात केली आहे आणि नंतर ते <clears throat> वाढवले आहेत, 72 केले आहेत, त्याचे 12 टाके वाढवले आहेत. तर तसं जर तुम्ही न केला, <clears throat> 12पासून सुरुवात केली, 12 पहिल्या राऊंडमध्ये, दुसऱ्या 24, 36, 48 आणि मग 60, तर बरोबर या लेव्हलला याल तुम्ही. मग पुढचं सगळं असंच करायचं. तर अशी तुम्ही डॉयलीसुद्धा करू शकता. म्हणजे एक छोटीशी 12 इंचाची सुंदर डॉयलीसुद्धा होऊ शकते. हे समय रांगोळी आहेच. तर मला वाटतं तुम्हाला पटकन घाई झाली असेल, त्याच्या आधी थंब दाबा, लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला पटकन आपण पॅटर्न पाहू आणि करायला सुरुवात करूया. समय रांगोळीसाठी आपण हे 3 रंग घेतले आहेत आणि सुई घेतली आपली 3.5 mmची. सुरुवात करणार आहे आपण या लाईट कलरनी आणि यांनी 60 4च्या पटीत किती टाके घ्या. आपण समजा मीडियम साईज करत आहे तर 60 घेतले मी चेन आणि 60 चेनची रिंग करायची आपल्याला. त्यामुळे आपण हे फोल्ड होणार नाही, ट्विस्ट होणार नाही, या पद्धतीने बोट फिरवत फिरवत जा आणि पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. आता या पहिल्या राऊंडमध्ये आपण टाकेही वाढवणार आहे. तर 3 टाक्यात एक एक डबल क्रोशे, सॉरी 4 टाक्यात एक एक डबल क्रोशे. पहिला डबल क्रोशे 3 चेनचा झाला. Double crochet 1 in 4 stitches, 2 3 4, 4 टाक्यात एक एक डबल क्रोशे आणि पाचव्या टाक्यात 2 डबल क्रोशे. मग असे 5 5चे गट केले तर 60 टाक्यांचे 12 गट होतात, म्हणजे 12 टाके वाढतील, म्हणून आपले 72 टाके होणार आहे हा राऊंड झाला की. Double crochet 1 in 4 stitches, double crochet 2 in next. Repeat this 12 times. पहिला राऊंड पूर्ण झाला आहे माझा आणि आपण आता हे स्लिप स्टिचनी जोडू तिसऱ्या चेनशी, पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी. आता आपल्याला दुसऱ्या राऊंडला काय करायचं आहे, एक डबल क्रोशे. तर पहिला डबल क्रोशे म्हणून मी 3 चेन केली, दुसरे टाका सोडून द्या आणि तिसऱ्या टाक्यात व्ही, व्ही म्हणजे एक डबल क्रोशे, 2 चेन आणि एक डबल क्रोशे त्याच टाक्यात. परत एक टाका सोडायचा आणि पुढच्या टाक्यात डबल क्रोशे, म्हणजे एकदा व्ही करायचा एकदा डबल क्रोशे करायचा, असा राऊंड आहे हा. So double crochet 1, skip 1 stitch, V in next, V means double crochet, chain 2 double crochet, again skip 1 stitch, repeat. तर एक डबल क्रोशे झाला, परत एक टाका सोडून V means 1 double crochet, 2 chain, 1 double crochet, again skip 1 stitch, double crochet in next. एक टाका सोडायचा, व्ही म्हणजे एक डबल क्रोशे, 2 चेन, एक डबल क्रोशे, पुन्हा एक टाका सोडायचा आणि पुढच्या टाक्यात एक खांब म्हणजे डबल क्रोशे. तर असा हा राऊंड पूर्ण करा, एकदा व्ही एकदा डबल क्रोशे. हा राऊंड झाला आहे आपला आणि शेवटचा व्ही झाल्यावर डबल क्रोशे करायचा एक टाका सोडून. तर बरोबर एक टाका सोडला आहे आणि पहिला डबल क्रोशे केलेलाच आहे आपण, तर त्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचनी जोडतो आहे. तर हा आपला दुसरा राऊंड पूर्ण झाला. आता पुढच्या राऊंडला आपण काय करणार आहे, या डबल क्रोशेवर डबल क्रोशेच करायचा आहे, म्हणजे पुन्हा 3 चेनच केल्या मी पहिला डबल क्रोशे असल्यामुळे, आणि या व्हीमध्ये शेल करायचा आहे आता, म्हणजे या 2 चेनच्या स्पेसमध्ये 2 double crochet, 2 chain, 2 double crochet. First double crochet on double crochet, then inside V means chain in chain 2 space make shell, 2 double crochet, chain 2, 2 double crochet. पुन्हा डबल क्रोशेवर डबल क्रोशे आणि व्हीमध्ये shell, 2 double crochet, 2 chain, 2 double crochet, 2 double crochet, 2 chain, 2 double crochet. पुन्हा डबल क्रोशेवर डबल क्रोशे, एक डबल क्रोशे एक शेल. जसं पहिले याच्या आधीच्या राऊंडला एक डबल क्रोशे एक व्ही केला, आता एक डबल क्रोशे एक शेल, असा पूर्ण राऊंड करा. हा राऊंड झाल्यावर परत आपण पहिल्या डबल क्रोशेशी जोडून देऊ स्लिप स्टिचनी.
आणि आता पुढचा राऊंड पुन्हा असाच आहे. तर डबल क्रोशेवर डबल क्रोशे, पहिला आहे म्हणून 3 चेन आणि शेलवर शेल, पण शेल कशी आता तर 2च्या ऐवजी 3 डबल क्रोशे करायचे. 3 double crochet, 2 chain, 3 double crochet. So double crochet on double crochet stitch this one, and shell means 3 double crochet, chain 2, 3 double crochet in chain 2 space of previous shell. आधीच्या राऊंडचं जे शेल आहे त्याच्या 2 चेनच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे, 2 चेन, 3 डबल क्रोशे असं. पुन्हा आता डबल क्रोशेवर डबल क्रोशे, हेच रिपीट करा. आता डबल क्रोशेवर डबल क्रोशे आणि इथे शेल 3 डबल क्रोशे, 2 चेन, 3 double crochet. हा राऊंड झाला आहे आपला. आणि याच्या पुढचा राऊंड पुन्हा असाच करायचा आहे की डबल क्रोशेवर डबल क्रोशे आणि शेलवर शेल, पण शेल कशी तर इथे 3चा केला होता, आता 4 डबल क्रोशेचा करायचा आहे. 4 double crochet, 2 chain, 4 double crochet, double crochet on double crochet and 4 double crochet, chain 2, 4 double crochet on chain 2 space of shell. 4 double crochet केले, 2 चेन, पुन्हा 4 डबल क्रोशे याच गॅपमध्ये, 1 2 3 4. पुन्हा पुढच्या डबल क्रोशेवर डबल क्रोशे, असं पूर्ण करा. हा राऊंड पूर्ण झाला आहे आपला. 4 डबल क्रोशे, 2 चेन, 4 डबल क्रोशे असं शेल केला आपण आणि खांबावर खांब म्हणजे डबल क्रोशेवर डबल क्रोशे. आणि पुढचा राऊंड आपण या हिरव्या रंगाने करू. तर हा हिरवा दोरा 3 चेनच्या आपलं 2 चेनची स्पेस जी आहे शेलच्या मधली तिथे आपण जोडून घेऊ. तर कुठल्याही एका शेलमध्ये घ्या आणि हिरवा दोरा असा जोडून घ्या. आता इथे आपण काय करणार आहे, 1 डबल क्रोशे 1 चेन असं 6 वेळा करणार आहे. तर पहिला डबल क्रोशे म्हणजे 3 चेनचा केला, परत मध्ये 1 चेन करायची आहे म्हणून आणखीन 1 चेन केली आणि याच गॅपमध्ये दुसरा डबल क्रोशे करायचा. Double crochet 1 chain 1, double crochet 1 chain 1, make it 6 times. Double crochet 1 chain 1, पुन्हा 1 डबल क्रोशे, 6 डबल क्रोशे होईपर्यंत चेन 5च येतील, 1 चेन, पुन्हा डबल क्रोशे, 1 चेन. पहा 5 डबल क्रोशे झाले, आपल्याला 6 हवे आहेत. आणखीन एक करू आपण, 6 डबल क्रोशे आणि 1 चेनच्या 5 गॅप येतात. या 6 डबल क्रोशेंच्या मध्ये मध्ये 1 2 3 4 5. तर असं 6 वेळा झालं की आपण ही जी सिंगल क्रोशे आपलं डबल क्रोशे आहे त्यावर एक सिंगल क्रोशे करून जोडून देऊ.
किंवा एक चेन करू, 1 minute. Chain 1, single crochet on double crochet stitch, again chain 1 and again double crochet 1, chain 1 6 times, double crochet 1, chain 1 असं 6 वेळा करा. Double crochet 1, chain 1, double crochet 1, chain 1, तीनदा झालं. पुन्हा double crochet 1, chain 1 4 वेळा, 2 चेनच्या स्पेसमध्ये 6 वेळा डबल crochet 1, चेन 1 असं करायचं. पहा 3 आणि 3 6 डबल क्रोशे झाले. शेवटी चेन 1 पुन्हा करायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला हे डबल क्रोशेवर सिंगल क्रोशेनी जोडायचं आहे. तर असं आपला पूर्ण राऊंड करून घ्या. Double crochet chain 1, double crochet chain 1 असं 6 वेळा डबल crochet चेन 1, मग सिंगल क्रोशे, पुन्हा चेन 1 आणि मग परत यात डबल crochet चेन 1 6 वेळा, असा पूर्ण राऊंड करू आपण. हा राऊंड पूर्ण झाला आहे आपला. शेवटचा तर मी सिंगल क्रोशे केला आणि त्यानंतरची एक चेन करून या पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचने जोडून घेऊ आणि हा दोरासुद्धा कापून घेऊ. पुढचा राऊंड आपल्याला दुसऱ्या रंगाने करायचा आहे. हा दोरा नंतर आपण हाईड करू व्यवस्थित. याच्या पुढचा राऊंड या केशरी रंगाने करू आपण आणि या केशरी रंग हा कोणत्याही एक चेनच्या स्पेसमध्ये जोडून घ्या. Join it in chain 1 space. आता ही इथे पहिली चेन 1 स्पेस जी आहे ना, इथे आपण हे जोडून घेऊ दोरा. आता इथे आपल्याला एक 6 पदरी पफ करायचा आहे. म्हणजे कसा, एक चेन करून घट्ट केलं, हा टाका मोठा करा, नंतर दोऱ्याचा वेढा घ्या, त्यात घातलं, एक चेनच्या गॅपमध्ये दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, पुन्हा मोठा केला टाका. मोठे केले म्हणजे छान दिसतो ते फूल ठसठशीत म्हणून. 4, 5 आणि 6, 6 वेळा असे मोठे मोठे डबल क्रोशेचे टाके काढले, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढलं, एक चेन करून घट्ट केलं. आता पुढच्या एक चेनच्या गॅपमध्ये असाच पफ, 1 2 3 4 5 6, 6 पदरी डबल क्रोशेचा पफ म्हणतो आपण याला. आणि दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढलं, एक चेन करून घट्ट केलं. असंच पाची याच्यात करून घ्या पफ आहे. 1 2, दोऱ्याचा वेढा घेऊन 6 वेळा लांब टाके काढायचे डबल क्रोशेसारखे, 12 टाके असतात सुईवर आणि एक आधीचा 13. दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढलं, एक चेन करून घट्ट केलं. असं आणखीन एकदा पाचव्या याच्यात, पाचही याच्यात आपण एक चेनच्या गॅपमध्ये असे पफ करून घेतले 6 पदरी. तिसऱ्यांदा, 4 5 6. 6 times we get long stitches like double crochet. Yarn over, pass through all of 13 stitches, 1 chain to fix it. आता असे 5 वेळा झाले आपले पफ करून की हा टाका मोठा करायचा. पहिल्या पफमध्ये सुई घातली आणि त्यातून हा टाका पास केला, म्हणजे पहिला आणि शेवटचा जोडला आपण दोन्ही. थोडं टर्न करा, आता 2 चेन करा आणि या गॅपमध्ये आता एक डबल क्रोशे करा. पहिली जी गॅप म्हणजे अशी काही एक चेन जी फिक्स करायला केली होती ना ती गॅप आहे ती, तिथे एक आपण डबल क्रोशे केला. 3 चेनचा पिको करा. ह्या पहिल्या ज्या 2 चेन केल्या त्याला आपण डबल क्रोशे नाही धरलं, वेगळा एक डबल क्रोशे एक चेनच्या गॅपमध्ये केला. आणि आता 3 चेनचा पिकोही कसा करायचा पहा. 3 चेन केल्या आणि स्लिप स्टिचनी न करता हा डबल क्रोशे आणि 2 चेन याच्यामध्ये सुई घालून सिंगल क्रोशे केला. हा झाला एक पफ 3 चेनचा. परत त्याच गॅपमध्ये एक डबल क्रोशे आणि 3 चेनचा पफ नाही, सॉरी मी पफ म्हटलं, पिको. 3 चेनचा पिको कसा केला, 3 चेन केल्या आणि हे लागोपाठचे 2 डबल क्रोशे जे आहे शेवटचे त्याच्यामध्ये सुई घालून सिंगल क्रोशे केला. असं दोनदा केलं आपण एका गॅपमध्ये, 2 म्हणजे डबल क्रोशे 3 चेनचा पिको, डबल क्रोशे 3 चेनचा पिको. या पहिल्या 2 चेन आपण धरत नाही आहे. आता पुढची जी गॅप आहे 2 पफच्या मधली त्यातही असंच करायचं, Double crochet 1, chain 3 picot, chain 3 and single crochet in between last 2 double crochet. एकदा झालं, त्याच गॅपमध्ये पुन्हा डबल क्रोशे, चेन 3 आणि सिंगल क्रोशे कुठेही या शेवटचे 2 डबल क्रोशे त्याच्यामध्ये सुई घालायची अशी आणि इथे सिंगल क्रोशे. टाक्यात नाही केला तर पहा दोनदा केला आपण, या 2 पफच्या मधली जी जागा आहे त्याच्यात दोनदा डबल क्रोशे 3 चेनचा पिको, डबल क्रोशे 3 चेनचा पिको. असं आणखीन याही गॅपमध्ये करा, याही गॅपमध्ये आणि याही गॅपमध्ये. 5 गॅप आहे 1 त्या पाचही गॅपमध्ये आपण double crochet 1 chain 3 picot असं दोन दोनदा करणार आहे. Double crochet 1 chain 3 picot by single crochet. Again in the same space त्याच गॅपमध्ये परत एक डबल क्रोशे, 3 चेन आणि इथे 2 डबल क्रोशेंच्या मध्ये सिंगल क्रोशेनी पिको करायचं. बघा असं आपण 1 2 3दा केला, आणखीन दोनदा करावं लागेल. बघा आपण 5 वेळा केलं हे, 2 डबल क्रोशे 3 चेनचा पिको या गॅपमध्ये दोनदा, तसंच इथे दुसऱ्यांदा 3 4 आणि 5, 5 वेळा झाल्यावर हा जो पहिला 2 चेनची गॅप होती तिथे किंवा पहिला पिको जो केला तिथे आपण स्लिप स्टिचनी याला जोडून देऊ.
दोरा कापून घ्या हा. आणि जर तुम्हाला समजा हे कंटिन्यू करायचं असेल तर इथे परत आपण 3 चेन करून याला सिंगल क्रोशेटनी जोडू शकतो आधी, पण असं न करता आपण प्रत्येक पफचं फूल वेगवेगळंच करून घेणार आहे. गाठ मारून घेऊ आपण इथे अशी आणि टॅपेस्ट्री निडलमध्ये घालून आपला हा जो खालचा दोरा होता याच्याशी गाठ मारून दोन्ही एकत्र हाईड करू आपण. थोडं यातून घातलं म्हणजे खालपर्यंत येईल हाई टाकाबरोबर. असं दोन्ही खाली आणले. आता याची गाठ मारून घ्या म्हणजे फूल असं आकार अजून छान येतो त्याचा. इकडनंही काढलं तर आणखीन छान येईल दोन्ही साईडनी. आणि मग गाठ मारून दोन्ही दोरे हाईड करून घ्या. पहिली पाकळी आणि शेवटची पाकळी खाली पुन्हा एकत्र केली तर आणखीन चांगलं वाटेल. आणि हा दोरा शेवटी फुलामध्येच असा हाईड करायचा. दोरा कापून घ्या. हाही मी सुई होऊन असाच वर हाईड करते. बघा सगळे दोरे हाईड केल्यावर इतकं सुंदर दिसत आहे. तर असे फुलं आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे. आता तुम्ही हे लागोपाठ प्रत्येक ह्याच्यात करा किंवा एक सोडून दुसऱ्या ह्याच्यात केलं तरी चालेल. तर मी तर लागोपाठ करते आहे आणि आपण सगळे फुलं झाले की मी तुम्हाला दाखवते. आता हे नाहीतरी आपण इथे दोरा तोडत असल्यामुळे तुम्हाला हवं असलं तर तुम्ही वेगवेगळ्या रंगाचे सुद्धा करू शकता. तसं एक पांढरा एक केशरी असे सुद्धा केले तरी छान दिसतील. तर तसे मी करते आणि तुम्हाला शेवटी दाखवते पूर्ण झालं की. फुलं करून पूर्ण झाली आहे माझी ही. किती सुंदर दिसते बघा आपली समय रांगोळी. मला वाटतं तुम्हालाही खूपच आवडली असेल करायला आणि तुम्ही बघितलं की अगदी सोपी आहे करायला. तर आवडली असेल तर आधीच लाईक करा, थंब दाबून शेअर करा मित्रमैत्रिणींना आणि मैत्रिणींना चॅनल नक्की सबस्क्राईब करायला सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.